पिचड पडले कारण किरण लहामटेंना ताकद सगळ्यांनी मिळून दिली, बरोबर? आज किरण लहामटे निवडून आलेले आहेत, ते निवडून येण्यामागे काँग्रेसची किती ताकद होती?
तुम्हाला दोन हजार एकोणीसचा सांगतो की पि- किरण लहामटे कसे निवडून आले. किरण लहामटे निवडून आले दोन हजार एकोणीसला आम्ही घोरपडा देवीने रा- आद्यक्रांती राघोजी भांगरे, तिथं आम्ही सर्व जे पिचड विरोधी होते त्यांनी आम्ही एकत्र येऊन आम्ही एक शपथ घेतली, काही झाले तरी आपल्याला यावेळेस चाळीस वर्षाचा गड पाडायचा आहे. त्यासाठी एकास एक लढतीचा आमचा फॉर्म्युला ठरला. एकास एक लढतीमध्ये जो विरुद्ध म्हणजे अ, राष्ट्रवादी शरद पवारचे गट आहे, ज्याला तिकीट भेटेल त्याच्याबरोबर त्यांनी सर्वांनी राहायचं.
हम्म.
त्याचा काटोकाट आम्ही सर्वांनी अ, प्रामाणिकपणे त्याचं काम करून त्यावेळेस आम्ही पिचड दोन हजार एकोणीसला आम्ही त्यांचा गड पाडला. राहिला विषय की काँग्रेस काँग्रेस दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवपर्यंत हा मतदारसंघ हा काँग्रेसचा होता.
हम्म.
एकोणीसशे नव्याण्णवमध्ये शरद पवारांनी जेव्हा राष्ट्रवादी झाली त्यानंतर.